सांगली हमाल आणि कष्टकरी माथाडी कामगारांना कामाची हमी आणि सामाजिक सुरक्षा देणारा माथाडी कायदा हा फक्त महाराष्ट्रात आहे. जिल्हा व राज्य पातळीवरील कामगार मंडळ कायद्याप्रमाणे माथाडी कायदा गठीत केला जात नाही. त्याबाबत नियमित बैठक होत नसल्याने या कायद्याची वाताहत सुरू आहे. त्यामुळे या कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी, यासह केंद्र सरकारने पारित केलेले बाजार समिती विधेयक हे तातडीने मागे घेण्यात यावे, यासह अन्य मागण्यांसाठी सांगली जिल्हा हमाल पंचायतच्या वतीने काम बंद आंदोलन करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. संजय मोरे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला होता. या आंदोलनात संजय मोरे, मारुती बंडगर, बाळासाहेब बंडगर, आदगोंडा गोंडाजे, दिगंबर तूपलोंढे, प्रल्हाद वनमाने, बजरंग मोहिते, सीताराम चोपडे, भारत गायकवाड, काकोसो खरात, सुरेश कचरे यांसह हमाल बांधव सहभागी झाले होते.